जामखेड नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या पाच दिवसांपासून सभापती प्राध्यापक राम शिंदे हे जामखेड शहरात तळ ठोकून आहेत. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती त्यांनी स्वतः घेतल्या आहेत. जामखेडच्या विकासासाठी रस्ते, पाणी, भूमिगत गटारे, वाडीवस्तीवरील रस्ते सर्व काही जाहीरनाम्यानुसार करणार आहोत. जामखेड नगरपरिषदेवर सत्ता भाजपचीच येणार असल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले. चोवीस जागांसाठी घेण्यात आलेल्या मुलाखतींमध्ये एकशे चौदा उमेदवारांनी मुलाखती दिल्या आहेत. नगराध्यक्ष पदासाठी सहा उमेदवारांनी मुलाखती दिल्या आहेत. निवडून येण्याची क्षमता असणाऱ्यांनाच उमेदवारी दिली जाणार आहे. कोणाच्याही शिफारशीनुसार उमेदवारी दिली जाणार नसल्याचे देखील यावेळी सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी सांगितले. यावेळी जामखेड येथे भाजप कार्यालयात सभापती प्राध्यापक राम शिंदे यांची मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषद घेतली. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, मंडल अध्यक्ष बापूराव ढवळे, भाजपचे निवडणूक प्रभारी शेखर खरमरे, अजय दादा काशीद, शहर मंडलाध्यक्ष संजय काशीद, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरद कारले, चेअरमन अजिनाथ हजारे, अमित चिंतामणी, डॉक्टर भगवानराव मुरुमकर, पोपटनाना राळेभात, सोमनाथ राळेभात, केशव अण्णा वनवे, कांतीलाल वराट, डॉक्टर विठ्ठल राळेभात, सोमनाथ पाचरणे, प्रवीण चोरडिया, मनोज कुलकर्णी, तुषार बोथरा, सुहास वारे, पवनराजे राळेभात, बाजीराव गोपाळघरे, गुड्डू विटकर, अर्जुन म्हेत्रे यांच्यासह अनेक भाजपचे पदाधिकारी व इच्छुक उमेदवार उपस्थित होते.
अनेक दिवस महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका विविध कारणांनी प्रतीक्षेत होत्या. सर्वोच्च न्यायालयाच्या कोर्टाप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महाराष्ट्र निवडणूक आयोगाने करण्याचं घोषित केलं आणि पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतच्या निवडणुका होत आहेत. त्या पार्श्वभूमीवरती जामखेड नगरपालिकेची देखील निवडणूक आहे. निवडणुकीची फॉर्म भरण्याची प्रक्रिया कालपासून सुरू झालेली आहे. आज दुसरा दिवस आहे. पूर्वी ग्रामपंचायतची नगरपालिका केल्याच्या नंतर सतरा नगरसेवक होते, एकवीस नगरसेवक होते आणि एकवीस नगरसेवक हे प्रत्येक वार्डातून एक निवडून यायचा आणि त्यांच्यामधून नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षाची निवड होत होती. परंतु आता शासनाने कायद्यात आणि नियमात बदल केला आणि आता थेट जनतेमधून नगराध्यक्ष निवडणूक निवडणूक करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि त्यातच तीन नगरसेवक देखील वाढलेले आहेत. प्रभाग रचना आता या निवडणुकीमध्ये समोर आलेली आहे. बारा प्रभागामधून चोवीस नगरसेवक हे निवडून येणार आहे, तर थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडणूक लढवणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व पदाधिकारी आणि नेते यामध्ये कालपासून सहभागी झालेले आहेत. इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत, शक्ती प्रदर्शन करण्यात आलेलं आहे. अतिशय उत्स्फूर्त आणि चांगला प्रतिसाद हा जामखेड शहर आणि उपनगरातून मिळाला आणि त्या अन्वये बारा प्रभागातून एकशे चौदा उमेदवारांनी या मुलाखती दिलेल्या आहेत. आज मुलाखतीची प्रक्रिया संपलेली आहे. विशेष सांगायचं म्हणजे जे प्रभाग चार मधून प्रभाग पाच मधून अनुसूचित जमाती या जागेवर देखील पाच उमेदवारांनी भारतीय जनता पार्टीकडे मुलाखती दिलेल्या आहेत. याचं सांगायचं तात्पर्य म्हणजे प्रत्येक जाग्यावरती जवळपास सहा उमेदवार हे पाच ते सहा उमेदवार प्रत्येक प्रभागातून आणि प्रत्येक नगरसेवक पदासाठी भारतीय जनता पार्टीकडे इच्छुक असल्याची नोंद करण्यात आलेली आहे. आणि हे सर्व करत असताना गेल्या काही दिवसामध्ये जो काही जामखेड शहरामध्ये नगरपालिकेच्या क्षेत्रात विकासाची कामं मोठ्या प्रमाणात केली, त्यामुळं या मुलाखतीच्या दरम्यान अनेक जणांच्या मुलाखती घेत असताना जनता ही अतिशय समाधानी आहे. आणि त्यामुळं भविष्यात देखील आम्ही जो काही वचननामा या निवडणुकीच्या माध्यमातून जाहीर करणार आहोत, जे निवडणुकीत वचन देणार आहोत, ते वचन पूर्ण करण्याची क्षमता आणि वचन पूर्ण करण्याची कार्यवाही ही फक्त भारतीय जनता पार्टी करू शकते. राज्यात आणि देशात सत्तेत असलेली भारतीय जनता पार्टी आणि आम्ही या अगोदर केलेली कामं त्या बळावरती निश्चित स्वरूपामध्ये या नगरपालिका क्षेत्रातील जनता ही नागरिक भारतीय जनता पार्टीला आपलं बहुमत आणि पवित्र मत देऊन सेवा करण्याची संधी देतील. आणि म्हणून हे जे काही वचननामा आहे, आपण पाहिलं असेल की आपल्या नगर ते जामखेड, जामखेड ते श्रीगोंदा नावरा फाटा रस्ता असेल, त्याचबरोबर आता शहरातून जाणारा एकशे पस्तीस कोटीचा रस्ता असेल, ह्या केंद्र सरकारच्या माध्यमातून हा आपण आणला आणि त्याचे पूर्णत्वाकडे देखील घेऊन गेलो. त्याचबरोबर जामखेड शहराला पूर्ण दाबाने स्वच्छ आणि चोवीस तास पाणी मिळण्याच्या दृष्टिकोनातून उजनीवरून पाणी पुरवठा योजना प्रस्तावित केली. त्याला एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना, देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री असताना त्याला आपण मान्यता मिळवली आणि प्रत्यक्षात कामाला सुरुवात देखील केली. ड्रेनेजचं काम देखील त्याच्यामध्ये प्रस्तावित आहे. हे काम पूर्ण होताच एक मोठा प्रोजेक्ट रस्ते वाडी वस्तीवरती आणि संपूर्ण शहरामध्ये करण्याच्या दृष्टिकोनातून कॉन्क्रीट रस्त्याचं देखील आपण प्रावधान करणार आहोत. तो देखील प्रोजेक्ट राज्य शासनाच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून परिपूर्ण करणार आहोत. त्याचबरोबर डी पी प्लॅनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झाला होता. मोठ्या प्रमाणामध्ये साडेसहाशे ना साडेसहाशे पेक्षा जास्त तक्रारी लोकांनी सादर केल्या होत्या, परंतु ते डोळेझाकपणे डोळेझाक करत त्या तक्रारीची बेदखल करत कारवाई केली नव्हती. परंतु महायुतीचं सरकार येताच त्या डेव्हलपमेंट प्लॅन कृती संघर्ष समितीच्या माध्यमातून ज्या तक्रारी माझ्यापर्यंत आल्या आणि मी त्या माननीय नगरविकास मंत्र्यांच्या समोर आणि नगर विकास सचिवांच्या समोर मांडल्या, त्याला तात्काळ स्टे घेतला आणि त्यानंतर पुन्हा एकदा डेव्हलपमेंट प्लॅन करायचं देखील ठरलं. मी आपल्याला जवळपास पाच ते सहा उमेदवार प्रत्येक नगरसेवक पदासाठी इच्छुक आहे असं ज्यावेळेस सांगितलं, त्याच वेळेस नगराध्यक्ष पदासाठी देखील सर्वसाधारण महिला यासाठी हे नगराध्यक्ष पद राखीव आहे. त्यासाठी पाच सहा सहा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारांनी मागणी केलेली आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि प्रत्येक प्रभागामध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार हे टप्प्याटप्प्याने आम्ही आता जाहीर करणार आहोत. शेवटी वरिष्ठांच्या मार्फत देखील भारतीय जनता पार्टीची निवडणुकीची स्ट्रॅटेजी ही केवळ कोणाच्या एकाच्या हातात असत नाही. त्यामुळं स्थानिक पातळीवरची जी काही प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक होतं ती झालेली आहे. जिल्हा पातळीवरती त्याचा रिपोर्ट गेलेला आहे. त्याचबरोबर आज सकाळी पालकमंत्री माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आणि माननीय प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये जी बैठक आज पार पडली त्याच्यामध्ये देखील जामखेड नगरपालिकेची चर्चा झालेली आहे. त्यांचा अहवाल आणि त्यांच्या सूचना येताच पुढील प्रक्रिया पार पडेल. मला असं वाटतं की कभी खुशी कभी गमचा प्रश्न येणार नाही. त्याचं कारण असं आहे की आम्हीच भारतीय जनता पार्टीच एक पाऊल पुढे जात ही सगळी प्रक्रिया पूर्ण केली आणि सगळ्याच आमच्या इच्छुक उमेदवारांनी सांगितलं आहे की कोणी उमेदवार दिला तरी आम्ही त्याला निवडून आणण्यासाठी कसोशीने प्रयत्न करू. जे इच्छुक एकशे चौदा आहेत त्यामध्ये देखील काही बदल होऊ शकतो आणि काही नवीन उमेदवार देखील याच्यामध्ये आणखी जोडले जाऊ शकतात याची देखील शक्यता आहे.
दोन तारखेपर्यंत प्रचार यंत्रणा आपण कशा पद्धतीने म्हणजे तुम्ही या ठिकाणी म्हणजे थांबणार थांबणार?
आता फॉर्म भरण्याची प्रक्रिया सतरा तारखेपर्यंत आहे. त्याच्यानंतर छाननी आणि विड्रॉ होईल आणि त्याच्यानंतर प्रचाराची यंत्रणा बारा प्रभागामध्ये अतिशय सक्षमपणे आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही ही प्रचार यंत्रणा करणार आहोत. कारण जामखेड शहर आणि उपनगर या जनतेचा आणि नागरिकांचा भारतीय जनता पार्टीवरती प्रचंड विश्वास आहे. आम्ही पूर्वी कामं केली आहेत आणि याच्या पुढं कामं करण्याची खात्री ही भारतीय जनता पार्टीकडून असल्यामुळं विश्वासात भारतीय जनता पार्टी उतरेल असा माझा विश्वास आहे.
उमेदवारीसाठी काय दंड माट मापक आहे? काल तुम्ही बोलताना सांगितलं की कोणी जवळच आहे म्हणून उमेदवारी दिली जाणार आहे.
मी जाहीररित्या सांगितलंय की गेल्या वेळेस जी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझ्याकडून चूक झाली आणि जनतेच्या मनातील उमेदवार देण्यासाठी आम्ही कमी पडलो, सत्ता असून देखील आम्हाला विरोधात बसावं लागलं. तथापि मी जे या तालुक्याचा आणि या शहराचा मी आमदार आणि मंत्री आणि पालकमंत्री असताना हे शहर वंचित ठेवता कामा नये आणि म्हणून मी माझ्या विरोधात नगरसेवक जरी निवडून आले तरी त्यांना बरोबर घेतलं आणि आपण संपूर्ण शहरामध्ये विकासाच्या कामासंदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळं आता माझ्या राईट असो, लेफ्ट असो, मागं असो, जवळचा असो, नातेवाईक असो, कोणी कोणाची शिफारस आणली तरी त्याचा या निवडणुकीत काही उपयोग होणार नाही. जो जनतेच्या मनात आहे, जो जनतेच्या ध्यानात आहे आणि जो निवडून येईल आणि निवडून आल्यानंतर देखील जनतेची सकारात्मक कामं करेल अशाच व्यक्तीला या निवडणुकीमध्ये तिकीट दिलं जाईल.
तुम्ही आता.